बाबा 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 बाबा, काय खाणार आहे मी आज? हा, एक नंबर. हा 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 हा. बघा हे लोकेशन कसं आहे, एक नंबर लोकेशन आहे ना. आपण खाणार आहेत एक नंबर. हे आहे घरचं आणि हे आहे बाहेरचं. हम्म, हा, हा. काय खायचंय आपल्याला आज? एक नंबर आणलंय आपण आज. काय काय मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या जवळ या जवळ ठेचा, बाजरीची भाकर, लोणचं, हम्म, सोयाबीन रोस्ट, भाजी, कांदा, लिंबू. हम्म, एक नंबर. हम्म, टोमॅटोची चटणी, राईस. बघा बाजरीची भाकर, एक नंबर घरची बाजरीची भाकर आहे. आणि ठेचा, लोणचं. हम्म, एक नंबर लागते, एक नंबर. एवढं टेस्टी लागतं, एवढं टेस्टी, खूप जास्त टेस्टी. हे आहे टोमॅटोची चटणी, हे बाहेरून आणली आपण. हम्म. हम्म, सोयाबीन डोसा. हम्म. एक नंबर जेवण आहे मित्रांनो. असंच बाहेर खायला आलं ना, लोकेशन बघा किती भारी. आम्ही उंच डोंगरावर आलोत स्पेशली जेवणासाठी. इकडं खाली दरी आहे, खाली दरी, दरीतून आम्ही वरी आलोत. आता आता आम्हाला उतरायचे परत दरीत, दरीतून परत एका डोंगरावर, आणि डोंगराच्या पलीकडे आमची गाडी आहे. म्हणजे एक डोंगर उतरून खाली, तिथून वरी, दरीतून वरी, आणि इथं येऊन आम्ही जेवणाचा हा मस्त असा आस्वाद घेत आहोत. आणि खूप भारी लागते, एक नंबर. हम्म.
काळा लिंबू कुठे? काळा लिंबू. हम्म. हम्म.